हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी तुम्हाला घेऊन आलेले आहे कसबा पेठ कुंभारवाडा येथे, जिथे आपण सर्व प्रकारची मातीची भांडी एक्सप्लोअर करणार आहोत. उन्हाळा प्रचंड प्रमाणात चालू आहे आणि उन्हाळ्यासाठी घरगुती वापरात आपण कोणकोणती भांडी यूज करू शकतो ती सगळी भांडी आपण इथे बघणार आहोत. मग त्यामध्ये मटका येईल, हंडी येईल, मातीच्या बॉटल्स येईल. तर त्याची प्राइस काय आहे आणि त्या कशा यूज करायच्या आहे हे सगळं आपण बघणार आहोत. तर आपण व्हिडिओ सुरू करूया आणि ते सगळं बघूया. तर नवनाथ मटका भांडार येथे आज आपण आलेलो आहोत. या दुकानाचे ओनर आहेत नवनाथ सर. ते आपलं सर्वप्रथम तुमचं आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तुमचा हा बिझनेस किती वर्षांपासून चालू आहे इथे?
हा आमचा पारंपरिक आहे. हा, माझ्या आजोबांपासून
पारंपरिक बिझनेस आहे. प्रत्येक सीझन नुसार तुमच्याकडे सगळ्या गोष्टी अवेलेबल असतात का?
सगळ्या असतात.
अच्छा, म्हणजे गणपती, गौराया, त्यामध्ये सगळ्या मूर्त्या वगैरे पण मिळतात.
गणपती झाला, हरतालिका, सर्व मूर्त्या वगैरे.
ओके, तर एक एक करून आपण सगळी मातीची भांडी बघूया.
आपल्या गावठी पद्धतीची गावरान माती, पाझरणारे माठ आहेत.
ओके,
हो, हे झिरपणार, जे जेवढे झिरपण तेवढं गार होतात ते.
पाझरणारे माठ आहेत. ओके.
दुसरे मग आता गिगिरांच्या हिशोबाने मग आता हे बाहेर गावावर येतात, पण ते माठ चांगल्या प्रकारे.
ओके, स्वयंपाक हंडीमध्ये आहेत.
स्वयंपाक बनवायची भांडी वगैरे पण आहेत आपल्याकडे. हो, याच्यामध्ये अन्न शिजवू शकतो आपण.
हंडीमध्ये अन्न शिजू शकतो.
हो, कोणत्याही प्रकारचं.
ओके, कोणत्याही प्रकारचं, म्हणजे भाजी वगैरे किंवा भात.
त्याला फक्त मीडियम गॅस आणि लाकडी चमच्याचा वापर करावा लागतो.
मीडियम गॅस आणि लाकडी चमच्याचा वापर.
लाकडी चमच्याचा
ओके, यूज करायच्या अगोदर ह्याची काय प्रोसेस असते का?
पाणी भरून ठेवायचं त्याला.
पाणी भरून ठेवायचं.
आपल्या माठात जसं भरतो त्या पद्धतीत पाणी भरून ठेवायचं.
हे बघू शकता तुम्ही, हंडीमध्ये आहे. छोट्या हंडीपासून मोठ्या हंडीपर्यंत तुम्हाला सर्व प्रकारच्या हंडी येथे भेटतील. सर, काय प्राइस राहील याची?
ती 300 रुपयापर्यंत आहे.
300 रुपये.
300.
ओके, म्हणजे जसं मोठी येईल तशी प्राइस.
मोठे घेईल तसे त्याचे रेट वाढत जातात.
ओके, ह्याच्यामध्ये कमी वगैरे काही करून मागितलं तर तेही मिळेल, थोडंफार होतं कमी.
हो, ते थोडंफार होतं याच्यामध्ये.
ओके, तांब्या आणि गावाकडे जसं छोटस आपण ग्लास यूज करतो, आपल्या गावाकडची बुजुर्ग माणसं असतात ती रात्रीच पाणी पिण्यासाठी तांब्या आणि या ग्लासचा उपयोग करतात.
फुलपात्र
तर मातीमध्ये तेही अवेलेबल करून दिलेलं आपल्याला. किती सुंदर आहे बघा, आणि ग्लास पण खूप सुंदर आहे हा छोटासा. पाण्याचे जगही दिलेले आहेत, जसे स्टील मध्ये असतात तसे मातीमध्ये पण आहेत आणि याला झाकण पण दिलेलं आहे बघा. इथे बघा तुम्ही, हे मोठमोठाले माठ आहेत जे की पानपोईसाठी यूज करतात. खूप जाड असे आहेत आणि याच्यामध्ये पाणी भरपूर थंडगार असं राहतं. भरपूर असं पाणी याच्यामध्ये स्टोअर करू शकतो आपण. बाहेर रोडवरती किंवा दुकानाच्या बाहेर अशा माठांचा वापर केला जातो. ही एक मातीच्या हंडीमधलाच प्रकार आहे. याच्यामध्ये आपण भाजी बनवू शकतो किंवा जास्त भात वगैरे, मसाला भात वगैरे बनवायचा असेल तर हे त्याच्यासाठी यूज करू शकतो आपण. आणि पोपटी वगैरे काही असं बनवायचं असेल तर अशाच माठांचा उपयोग केला जातो. छोट्या साईज पासून मोठ्या साईज पर्यंत मातीच्या कुंड्या आहेत जे की आपण घरामध्ये किंवा गार्डन मध्ये यूज करतो प्लांट लावायसाठी.
छोटा बडा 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 500 रुपये का है, 500 रुपये का. हाँ, सबसे बड़ा साइज है, सबसे बड़ा साइज है.
याच्यामध्ये छोटे मोठे प्लांट्स आपण लावू शकतो मातीच्या कुंड्यांमध्ये.
ठीक है.
जास्त वेळ थंडावा राहतो, त्याच्यामुळे प्लांटला सारखं सारखं पाणी द्यायची गरज पडत नाही, म्हणून ह्या मातीच्या कुंड्या यूज केल्या जातात. आणि या पाझरणाऱ्या सुद्धा कुंड्या आहेत, त्याच्यामध्ये पाणी साचून राहत नाही आणि त्याच्यामुळे ते शेवाळ वगैरे येतं किंवा प्लांट खराब होतात, तर ते काही मातीच्या अशा कुंड्यांमध्ये होत नाही.
400 में 11 नंबर है. 450 रुपये तक लगा.
इथे मातीचे माठ आहेत, वेगवेगळ्या डिझाईन मध्ये आहे, त्याच्यावरती वेगवेगळे डिझाईन केलेले आहेत, वेगवेगळे शेप घेतलेले आहेत, त्याचे मटका टाईप मध्ये आहे. हा एक वेगळा शेप आहे आणि प्रत्येक माठाला नळ दिलेला आहे, जेणे इथे प्लेन मध्ये माठ आहेत, छोट्या मोठ्या साईज मध्ये अवेलेबल आहेत. इथे याही माठांना प्रत्येक माठाला चावी दिलेली आहे. आणि हे या साईडला हंडी वगैरे पण आहेत इथे, ज्याच्यात तुम्ही दही लावू शकता किंवा तुमचं लोणी वगैरे काढलेलं आहे ते स्टोअर करू शकता, जेणेकरून ते थंड राहील, खराब होणार नाही. आणि इथेही बऱ्याच प्रकारचे माठ आहेत ज्याच्यावरती भरपूर सुंदर अशा डिझाईन केलेल्या आहेत. हाही एक वेगळ्या प्रकारचा माठच आहे. आपला जार ज्या पद्धतीने असतो त्या पद्धतीचा माठ आहे हा. ह्याला वरती पकडायला हँडल सुद्धा आहे, जेणेकरून आपण कुठेही जाताना हा इझिली कॅरी करू शकतो. हा माठ आहे, ह्याच्यात आरामशीर 4 ते 5 लिटर पाणी आपण स्टोअर करू शकतो. आणि याच्यामध्ये बऱ्याचशा डिझाईन दिलेल्या आहेत तिथे, खूप सुंदर अशा डिझाईन आहेत, कलर ही वेगवेगळे दिलेले आहेत. या आपण रेग्युलर यूज मध्ये ज्या प्रकारे बॉटल यूज करतो प्लास्टिकच्या, तशाच मातीच्या बॉटल आहे तिथे. त्याचे शेप बघा, याचा सरळ आहे आणि याचा काही वेगळा शेप आहे. तर याही बॉटल आपण घरामध्ये किंवा अंगणामध्ये, गावाकडे काही लोक झोपतात, रात्रीची पाण्याची गरज पडते तेव्हा हे अशा बॉटल यूज करू शकतात, म्हणजे खास करून उन्हाळ्यामध्ये. तर ह्याच्यामध्ये पाणी वगैरे खूप थंड राहतं. आणि याचा यूज करायचं म्हणजे त्या अगोदर फक्त 2 ते 3 वेळेस भरून ठेवून त्या 3 ते 4 वेळा वॉश कराव्या लागतात आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये पिण्यायोग्य पाणी थंड असं राहतं. ही छोटीशी हंडी आहे ज्याच्यामध्ये तुम्ही घरामध्ये दही लावू शकता. दही खूप छान मातीच्या भांड्यामध्ये दही खूप छान विरजलं जातं. भरपूर अशा हंड्या दहीसाठी इथे अवेलेबल आहेत, तुम्हाला जशी पाहिजे. छोटे छोटे मटके जे हॉटेलमध्ये किंवा छोट्याशा स्टॉलमध्ये यूज करतात, जे आपल्याला कुल्फी देण्यासाठी किंवा दही देण्यासाठी, रेस्टॉरंटमध्ये आजकाल जास्त याचा यूज चालतो, तर अशा छोट्याही तुम्हाला पाहिजे असतील तर ह्या छोट्याही मटक्यामध्ये अवेलेबल आहेत. मातीमध्ये फ्लावर पॉट आहेत जे आपण घरामध्ये यूज करतो, याच्यामध्ये फ्लावर्स वगैरे ठेवायला, जे की डायनिंग टेबल वरती यूज होतात किंवा घराच्या एंट्रन्सला यूज होतात. वेगवेगळ्या हॉटेलमध्ये बरेचसे डिझाईनचे फ्लावर पॉट असतात, तर हे आपल्याला इथे मातीचे फ्लावर पॉट बघायला भेटणार आहेत. तर याची प्राइस रेंज साधारणतः 100 रुपयांपासून 150 रुपयांपासून सुरू होते. इथे बघू शकता, इथे वेगळ्या डिझाईन मध्ये हा फ्लावर पॉट अवेलेबल आहे. खूप सुंदर अशी मोराची डिझाईन याच्यावरती काढलेली आहे, त्याला पेंटिंग केलेलं आहे खूप छान असं.
आणि त्या पाठीमागे भरपूर सगळ्या शेप मध्ये वेगवेगळे फ्लावर पॉट अवेलेबल आहेत. लहान मुलांची फेवरेट अशी पिगी बँक मातीमध्ये, जे ते बाहेरच्या स्टोअर मधून वेगवेगळ्या शेप मध्ये वेगवेगळ्या आकाराच्या किंवा वेगवेगळ्या आता प्राण्यांच्याही उपलब्ध झालेल्या आहेत प्लास्टिक मध्ये, तर त्याच्यापेक्षा ही मातीची पिगी बँक खूप सुंदर अशी आहे. आणि हे छोट्यापासून मोठ्यापर्यंत सगळ्या पिगी बँक इथे तुम्हाला भेटतील, ज्याच्यामध्ये आपण पैसे आपले स्टोअर करू शकतो किंवा साठवू शकतो. त्यासाठी या मातीच्या पिगी बँक येथे बनवलेल्या आहेत. ह्या छोट्या छोट्या झाकण्या आहेत, ज्या आपण छोट्या बॉटल्स वरती किंवा मातीच्याच बॉटल्स वरती किंवा आपल्या घरामध्ये चिनी मातीच्या वगैरे भरण्या असतात, त्यांना झाकणं नसतात, तर ही झाकणं त्याच्यासाठी आपण यूज करू शकतो. मातीचं छोटंसं टेंट सारखं हाऊस आहे, ज्याच्यामध्ये आपण तुळशीला किंवा बाहेर कुठेही दिवा लावायचा असेल तर लावू शकतो, तो वाऱ्याने विझणार नाही, यासाठी हे मातीचं छोटंसं मंदिर यूज केलं जातं. घरामध्ये धूप वगैरे जाळतो तर त्यासाठी या मातीच्या म्हणजे हँडल असणाऱ्या पणत्या यूज करतो, जेणेकरून साईडला स्टीलचं भांड काळं पडतं आणि ते निघत नाही पटकन, तर मातीचं भांड आपण म्हणजे यूज करू शकतो आणि ते खराब झालं तरी एवढा काही जास्त इफेक्ट त्याच्यावरती जाणवत नाही. म्हणून हे धूप वगैरे जाळण्यासाठी मंदिरात किंवा आपल्या घरात हे मातीची पणती यूज करतात. हे आपल्या घरगुती वापरातील स्टीलचे भांडे जसे असतात तसे हे तांब्याचे प्रकार आहेत, जे गावाकडे जास्त प्रकर्षाने यूज केले जातात. साधारणतः बुजुर्ग माणसं जे असतात ते बाहेर झोपल्यानंतर अंगणात उन्हाळ्याच्या दिवसात पाणी पिण्यासाठी रात्रीच्या अशी भांडी, मातीची भांडी यूज करतात, जेणेकरून पाणीही थंड राहील. हे जाडजूड भांडी असतात आणि हलक्या हाताने लगेच पडली जात नाही, त्याच्यामुळे ही मातीचे असे तांबे यूज केले जातात. ह्याच्यामध्ये छोटा तांब्या, मोठा तांब्या असे भरपूर साईजचे आणि क्वालिटीचे वेगवेगळ्या शेपचे अवेलेबल आहेत. तर घरामध्ये जेवणासाठी आपण स्टीलचं ताट यूज करतो, तर आता मातीमध्येही ते ताट किंवा प्लेट म्हणत असाल तर ते अवेलेबल झालेलं आहे आणि याला डबल लेअर दिलेला आहे, जेणेकरून हे पटकन तुटणार नाही किंवा फुटणार नाही. आणि ह्या सगळ्या मातीच्या भांड्यांचा यूज तसाच करायचा, जसा की दोन दिवस याच्यामध्ये पाणी वगैरे स्टोअर करून ठेवायचं आणि नंतर ते वॉश करून नंतर यूज करण्यायोग्य होतं ते. आणि मातीचे चहाचे कपही येथे अवेलेबल आहेत. हे बघू शकता तुम्ही, आतमधून पण याचं काम खूप सुंदर आहे, कुठेही ओबडधोबड नाहीये. याला हे पण खूप सुंदर बनवलेलं आहे, पकडायचा हँडल जो असतो तो, आणि याला डिझाईन वगैरे पण काढलेली आहे. खूप सुंदर दिसतानाही खूप ऍक्टिव्ह दिसतात. दोन्ही वेगवेगळ्या डिझाईन आहेत, अशा भरपूर डिझाईन तुम्हाला याच्यामध्ये मिळतील आणि वेगवेगळे शेपही मिळतील, जेवढे पाहिजेत तेवढ्या क्वांटिटी मध्ये मिळतील.
त्याच पद्धतीने आपल्याला इथे तुळशीही बघायला मिळतील, छोट्या तुळशीमध्ये, मोठ्या तुळशीमध्ये. आणि यांच्या प्राइस काही जास्त नाही आहे. 300 पासून सगळ्या गोष्टींची मातीच्या भांड्यांची प्राइस सुरू आहे. तर तुम्ही इथे येऊन ते खरेदी करू शकता. खूप सुंदर अशी मातीची भांडी आहेत. त्या बाल्कनीमध्ये वगैरे यूज करू शकतो. अशा पद्धतीचे ह्याचा आवाजही खूप शुभशुभ येतोय. हवा आली की ह्याचा आवाज येतो. आपण दुसऱ्या मेटलचे किंवा दुसऱ्या धातूचे यूज करतो असे, तर हे मातीचे आहेत, तर त्याच्यापेक्षा दिसायलाही खूप सुंदर आहे. डिझाईनही खूप छान केलेली आहे आणि एकदम ऍक्टिव्ह दिसत आहेत. तर हे आपण आपल्या बाल्कनीमध्ये किंवा गार्डनच्या एंट्रन्सला वगैरे हे सगळं यूज करू शकतो. तर आपण या शॉपमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मटके किंवा हंडी, जगमध्ये, तांब्यामध्ये सगळ्या प्रकारची Matichibhandi आपली बघून झालेली आहेत. ते कशा पद्धतीने यूज करायची तेही मी थोड्याफार पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलाय. तर अशा प्रत्येक सीझन नुसार तुम्हाला इथे मातीची खेळणी, मातीची भांडी बनवून दिली जातात. तर गणपतीच्या सीझन मध्ये तुम्हाला गणपतीच्या मूर्त्या किंवा गौरायांमध्ये गौराईचे मुकुट वगैरे पण इथे अवेलेबल असतात. तर तुम्ही नक्की या आणि नवनाथ शॉपला भेट द्या, जे कसबा पेठमध्ये कुंभारवाडा म्हणून आहे. ते या आणि नक्की भेट द्या.